नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर शिवरात्र पण जवळ आली आणि उन्हाळा पण चालू झाला, तर आज आपण बटाटा आणि साबुदाणा याचे बळी पापड बनवणार आहोत. अतिशय खुसखुशीत आणि तोंडात विरघळणारा हा पापड आहे. तर त्यासाठी मी एक वाटी साबुदाणा घेतला. तुम्ही वाटी घ्या किंवा कप घ्या. तर मी हे एक कप भरून साबुदाणा घेतला, छान स्वच्छ निवडून घेतला आणि दोन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतला. हे तिसरं पाणी घातलं मी. साबुदाणा बुडेल एवढं पाणी घातलं, थोडंसं वरती आलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हा साबुदाणा आपण रात्रभर भिजत घालणार आहोत आणि सकाळी बघूया. तर सकाळी पण छान एकदम मऊ असं आपला साबुदाणा भिजला गेला, बघू शकता. एक कप साबुदाण्यासाठी आपण दोन बटाटे वापरणार आहोत मध्यम आकाराचे. आणि हे आता बटाट्याचे मी सालं काढून घेणार आहे. आधी आपण पाणी गरम करायला ठेवूया. तर मी एक कप साबुदाणा घेतला, त्यासाठी मी सात कप पाणी वापरणार आहे. ज्या कपाने आपण साबुदाणा मोजून घेऊ तोच कप आपल्याला वापरायचा आहे, किंवा तुम्ही वाटी, ग्लास काय भांडा वापरता ते त्याच भांड्याने आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मी एक कप साबुदाण्यासाठी सात कप पाणी घातलं आहे. हे पाणी आपण गरम करायला ठेवूया गॅसवरती. तर पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण बटाटे किसून घेऊया. झाकण ठेवायचं म्हणजे लवकर उकळी येते. पहिले आपण बटाटे छान स्वच्छ धुवून सालं काढून घेतली. त्यानंतर पुन्हा आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत बटाटे आणि नंतर आपण किसणीने किसून घेणार आहोत. पाणी घालायचं पहिलं भांड्यामध्ये, त्यानंतर हा किस पाण्यामध्ये पडला पाहिजे. छान बारीक किसणीने किसलं तरी चालते किंवा मोठ्या किसणीने किसलं तरी चालते. किससुद्धा आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. पहिलं पाणी काढून टाकायचं आणि दुसरं पाण्यामध्ये हे किस आपण टाकणार आहोत. आता आपण हे दुसरं पाणी घेऊया, त्यामध्ये हे बटाट्याचा किस घालून घेऊया. चला तर आपली वरती पाण्याला गॅसवरती पाणी ठेवलं ते पण उकळी आली. उकळी आली, पहिला बटाट्याचा किस घालायचा. पाण्याला उकळी आली की गॅस कमी केला मी. पहिला बटाट्याचा किस घातला, त्यानंतर आपण हे रात्री साबुदाणा भिजत घातला होता तो सकाळी छान मोकळा करून घ्यायचा. त्यानंतर तो पाण्यामध्ये घालून घ्यायचा. पूर्ण साबुदाणा घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर मी थोडंसं हिरवी मिरची कुटलेली घातली आणि मीठ घातलं. मीठ थोडंसं कमीच घालायचं नेहमीपेक्षा, कारण हे उन्हाळी जे वाळ वाळवणाचे पदार्थ असते हे वाळल्यानंतर थोडंसं मीठ आपल्याला जास्तच लागते खारट, त्याच्यामुळं थोडंसं कमीच घालायचं. थोडंसं आधी आपल्याला फिक्कं वाटतं तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला हे मंद गॅसवरती आपल्याला हे पंचवीस ते तीस मिनिट छान हे शिजवून घ्यायचं. बटाटा आणि साबुदाणा छान शिजवून घ्यायचा. बघू शकता छान दाटसरपणा आला आहे आणि हे आपलं जवळपास तीस मिनिट मी शिजवून घेतलं आहे आणि हे मी गॅसवरून खाली उतरून ठेवलं आहे. तर मी हे एक तासानंतर मी हे प्लास्टिकवर हे पळी पापड घालणार आहे. आपल्याला हे छान थंड होऊ द्यायचं, कारण गरम गरम प्लास्टिकवर कधीही कुठलीही गोष्ट पदार्थ खाण्याचा पदार्थ वापरू नये. आता एक तासानंतर बघू शकता तुम्ही छान दाटसरपणा याला आणि थोडंसं मिश्रण हे जे घट्ट झाल्यासारखं दिसते, बघू शकता तुम्ही. आणि एक तासानंतर छान थंडही झालं. आता एक मी छान एक प्लास्टिक घेतलं, छान धुवून स्वच्छ धुवून पुसून घेतलं. त्यानंतर आता हे फॅनखाली छोटे छोटे आपल्याला पळी पापड घालायचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडे मोठे पण घालू शकता किंवा छोटे पण घालू शकता. तर हे आपले उपवासासाठी साबुदाणा आणि बटाट्याचे पळी पापड आहे. छान लागतात हे एकदम खमंग आणि खुसखुशीत. तर हे याचप्रमाणे आपण सगळे पळी पापड घालून घेऊया. तर मी हे एक दिवसभर फॅन खाली ठेवणार आहे, त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी हे उन्हामध्ये ठेवणार आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी सगळे पापड उलटून घेतले आणि हे दिवसभर मी हे उन्हात वाळवून घेणार आहे. सगळे पापड छान उलटून घ्यायचे. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि पटकन होणार आहे उपवासासाठी आणि टिकायलासुद्धा आपल्याला हे वर्ष ते दोन वर्ष टिकतात हे पळी पापड. बघू शकता तुम्ही, छान एकदम पांढरे शुभ्र आपले हे पापड तयार झाले. बघू शकता वाळले पण छान एका दिवसात. तरी पण एक दोन दिवस उन्हामध्ये ठेवायचे, म्हणजे चांगले वाळल्यानंतर छान वर्षभर आपले टिकतात व्यवस्थित. तुम्हाला तळून पण दाखवते मी. मस्त डबल टिबल फुलते हा पापड. थोडासा मोठ्या झाऱ्या घ्यायचा म्हणजे त्याच्यामध्ये तेल राहत नाही. बघू शकता मस्त डबल फुलले गेले आणि एकदम पांढरा शुभ्र पापड आला हा आपला साबुदाणा बटाटा पळी पापड. तर प्लीज लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.